मनाच्या तळाशी किती हेलकावे कसे सोसवावे, मनाचे मनाशी किती वाद झाले कसे आठवावे. मनाचाच अंधार टाळू म्हणूनी टळेना जराही, मनाचाच अंधार टाळू म्हणूनी टळेना जराही, मनाची दिवेलागणीही निमाली नसे काजवाही. मनातून होती जरा शांतता ती कशी जाणवावी, मनातून होती जरा शांतता ती कशी जाणवावी, मनाच्या प्रवाहास अस्फुट दिशाही कशी सापडावी. आणि मनाने कसे सांग उमलून यावे असे घाव होता, मनाने कसे सांग उमलून यावे असे घाव होता, मनाने कुणाला कशी हाक द्यावी उरी शून्य उरता.
वा वा.
आणि शेवटी असं लिहिलं होतं की मनाच्या उन्हाची कशी काहिली सूर्य भाजून जावा.
ओ वा वा.
मनाच्या उन्हाची कशी काहिली सूर्य भाजून जावा, मनाच्या समुद्रास एकांत वेळी अगस्ती दिसावा.
वा वा वा.